चला, पाया पडा. काय चुकला माकला असात माफ करा आणि सगळ्यांका सुखी ठेवा.
कोकणात गणेशोत्सवामध्ये गौरी आवाहन ही एक पारंपरिक विधी आहे. या दिवशी सुवासिनी व कुमारिका पारंपरिक वस्त्र व अलंकार परिधान करून गौरी आणण्यासाठी नदी, विहीर किंवा पाणवठ्यावर जातात. तेथील जागा शेणाने सारवून सुंदर अशी रांगोळी काढली जाते. तेथेच जवळच उपलब्ध असलेली हळद, तुळस, लाल भाजी, आगाडा यांसारख्या हिरव्या झाडांची लहान रोपटे किंवा मातीच्या मूर्तिरूपी प्रतीकांना गौरीचे रूप मानून त्यांची हळद कुंकू वाहून दिवाबत्ती करून पूजा केली जाते. पूजा झाल्यानंतर गौरीची ओटी भरली जाते. संपूर्ण पूजा आटोपल्यानंतर पाणवठ्यावरून घंटानाद किंवा शंखनाद करत घरी आणून गौरीची स्थापना केली जाते.
आता ओटी भरायची,
पाणी सोडू आहे ना गुळा.
हं? काय ग? या थंय ठेव.
ओटी ना.
ह्या थंय ठेव, त्याच्या पुढेच ठेवतोय. हा थंय ठेव समोर आणि ता उचलून बुटू ठेवायचं.
गेला. सरळ ठेवा कागद. हे होतं ह्याच्यात ठेव.
नारळ तो बाहेर घे, नारळ बाहेर घे, तांदूळ असा बुटू, तांदूळ असा बुटू.
तांदूळ असून ठेव.
हा ता बुटू ठेवा सरळ, मुखवटो गमाक होयो. मागे ठेव, त्याच्या कडेक लागून ठेव.
हा गुळा.
काय ग? ह्या थंय ठेव.
पाणी आणायला गेले.
काय ग? आता हे कर ग, इडो इडो ठेव बुटू, तो इडो उचलणे ठेव, फुलाचं कटत ठेव उकलून.
काय? विडा विडा उचल. सगळाच उचल.
हा हा आता ते होते ना, तांदूळ घे चार, तांदूळ पुडी घातलेले आहेत, फक्त चार घे एवढे.
आतमध्ये ना.
हा आणि ओटी भरतात तसं ठेव खाली त्याच्या.
हा हा हा.
हा गौरीच्या हे बाजून ठेव. हा होय ते चल.
तरी आपण किती शिस्तीत, आपण किती व्यवस्थित आपल्याकडे आता अगत आपल्याला जमतच
हा हो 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 चल चला, पाया पडा, काय चुकला माकला असात माफ करा आणि सगळ्यांका सुखी ठेवा.
काय येऊन दे आवडीने.
चला
अशी अगत अगत
हे गौरी केका लावा,
चला.
वायर सांभाळा, तिघांनी लावा आणि हे पुढे जावा.
ह्या ना तुझं
हो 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 पहिल्याच
गोबरांच्या वाचला ना. हो. म्हणजे 15-16 वर्षाचा.
हा 16 16 घे. हा होय, ठीक आहे, चांगलं.
तोंडात. हा, बोलायचं नाही.
तूळ घे, बोला नको, तूळ घे, तांबया भरून घे.
बोलायचं नाही.
हो तेकाच सांगतोय शालीने.
चला.
तांबे तू घेतलं काय आणि बंद करून टाक,
अरे रे, बत्ती जाता हो.
वाऱ्यान जातली काय नाही त्याच्या.
इकडे जा, पाळून दवर जा.
जरा वेळ इकडे, जरा वेळ इकडे.
मशीन बंद कर.
या दिवशी महिला गौरीची भक्तिभावाने पूजा करतात. नववधूसाठी केलेला पहिला ओवसा हा या पूजेचा महत्त्वाचा भाग आहे. गौरी आवाहनाच्या दिवशी महिला पारंपरिक गाणी गातात व फुगडी घालतात. गौरी पूजेला शेवग्याच्या पानाची भाजी व भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो. घरात सुख, शांती तसेच समृद्धी यावी यासाठी स्त्रियांकडून या दिवशी गौरीला प्रार्थना केली जाते. गौरी आणि गणपतीसाठी विविध पदार्थ बनवून त्यांचा नैवेद्य दाखवला जातो. गौरीला निसर्ग देवता मानले जाते, त्यामुळे तिचे विसर्जन जलसाठे किंवा पवित्र वृक्षांच्या ठिकाणी केले जाते.